शिवसेना जिल्हा प्रमुख. अ, इथले एक खासदार महिला आहे, पण महिला असून महिलांचे कुठलेच प्रश्न त्यांनी सोडवलेले नाही आहे. मेळघाटचा विषय घ्या, तिथे सगळ्या बेरोजगार महिला आहेत. त्या महिलांना फक्त रोजगार पाहिजे होता. रोजगार न देता तिथे जाऊन होळीचा कार्यक्रम नाचून गाचून आणि तिथे जाळीसारख्या साड्या त्या महिलांना वाटप केल्या आणि त्या महिला स्वतः म्हणतात की बाई, आम्हाला साडी नको आहे, आम्हाला काहीतरी रोजगार पाहिजे. एक खासदार महिला असून त्या महिलांची अवकात जेव्हा मेळघाटच्या महिला काढतात, तर ह्या खासदार महिलेला काहीतरी आपल्या जीवाला वाटायला पाहिजे. आणि मेळघाटच्याच महिलांना नव्हे तर सगळ्या amravati जिल्ह्याच्या महिलांना यांनी आतापर्यंत काहीतरी हाताला कामं द्यायला पाहिजे होती, पण यांनी कुठलंही काम असं केलेलं नाही आहे. फक्त मिरवणं, नौटंकी करणं हेच यांचं काम आहे, बाकी यांचं काम नाही आहे. फक्त जनतेला एक आव्हान देते की यावेळेस आपल्याला खरा माणूस आणि सच्चा माणूस निवडून द्यायचा आहे, ते म्हणजे आपले भाऊ बळवंत भाऊ वानखडे यांना जास्तीत जास्त मतांनी तुम्हाला निवडून द्यायचं आहे आणि आपल्या हक्काच्या माणसाला निवडून आणायचं आहे. जय हिंद, जय maharashtra.